पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड नांदलापूर नजीक ऊसाचा भरलेला ट्रक थांबलेल्या कारवर झाला पलटी, कारची झाली दामटी, पाच जण बचावले. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड नांदलापूर गावच्या हद्दीत सातारा ते कोल्हापूर लेनवर थांबलेल्या कारवर ऊसाने भरलेला ट्रक पलटी झाला. या कारमध्ये पाच जण होते. सुदैवाने किरकोळ जखमी होण्याचा प्रकार वगळता पाचही जण या अपघातातून वाचले. शुक्रवारी सकाळी नांदलापूर गावच्या हद्दीत हा अपघात झाला. कारमधील पाचही जण चहापानासाठी थांबले होते. ट्रक चालकाचा ट्रकवरील ताबा सुटल्याने ऊसाने भरलेला ट्रक कारवर पलटी झाला. यामध्ये कारची दामटी झाली. सुदैवाने पाचही जण बचावले. मात्र या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. अपघाताची माहिती मिळताच कदम क्रेनचे सुनील कदम, राहुल कदम, DP Jain कंपनीचे PRO officer Dastagir Aga, Karad शहर पोलीस ठाण्याचे धीरज चतुर हे घटनास्थळी दाखल झाले. कदम क्रेनच्या साह्याने अपघातग्रस्त वाहने बाजूला करून महामार्गावरील विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत करण्यात आली. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.